parbhani शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया कृषी विकास शाखा यांच्यामार्फत एक एप्रिल दोन हजार बारा ते तीस जून दोन हजार सोळा पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतली आणि जे थकीत आहेत अशा शेतकऱ्यांना तात्काळ maharashtra शासनाच्या वतीनं दहा हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जात आहे.
मागील तीन ते चार वर्षापासून maharashtra राज्यात भीषण दुष्काळ पडला होता. शेतकरी राजा हा हवालदिल झाल्यामुळे त्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र शेतकऱ्यांना शासनानं मदतीचा हात म्हणून मागील दोन हजार बारा ते दोन हजार सोळा दरम्यानचे ज्या शेतकऱ्यांनी कर्ज पीक घेतले आणि जे थकीत आहे अशा शेतकऱ्यांना शासनामार्फत दहा हजार रुपये अर्थसहाय्य म्हणून देण्यात येते. आतापर्यंत अंदाजे सात हजार शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला असून अजूनही काही शेतकरी याचा फायदा घेण्यासाठी बँकेत उभे आहे. सर्व लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन राजेश शिंदे यांनी केले.
प्रमाणे एक एप्रिल दोन हजार बारा ते तीस जून दोन हजार सोळा पर्यंत जे कर्ज वाटप झालेलं आहे आणि जे तीस जून दोन हजार सोळाला थकीत आहे, तीस जून दोन हजार सोळाला थकीत आहे आणि आज तागायत थकीत आहे, त्यांना गव गव्हर्नमेंटने दहा हजार रुपयाची तात्काळ मदतीची योजना के आखलेली आहे आणि त्या योजनेनुसार हे कर्ज वाटप आम्ही प्रत्येक गावात जाऊन जे एलिजिबल फार्मर्स आहेत, जे एलिजिबल फार्मर्स आहेत त्यांची यादी प्रत्येक गावात जाऊन आम्ही लावलेली आहे आणि काही छोट्या छोट्या गावांची यादी आम्ही बँकेच्या बाहेर लावली, चिट चिटकवलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे शेतकरी आता येत आहेत. आणि गेले चार दिवसात आम्ही हजारा खात्याचं क-, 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 खाते उघडून कर्ज वाटप दहा हजारचं कर्ज वाटप केलेलं आहे आणि ही प्रोसेस चालू आहे. आणि सध्या जी व्यवस्था केली आहे ती आमच्या दृष्टीने तरी ठीक आहे. आता कस्टमरला त्यात एखादा असेल तर आम्ही चौकशी एक चौकशीचा एक पण एक विभाग उघ-, उघडला आहे की जे काही शेतकरी आहेत की ज्यांना वाटतं की मी यादीत न-, असलं पाहिजे आपण नाही आहे, तर त्यांच्यासाठी एक चौकशी कक्ष, एक वेगळा स-, स-, चौकशी कक्ष उघडला आहे आणि त्यात त्यांना त्यांच्या शंकेचं निरसन आम्ही करत आहोत.
प्रतिनिधी Naeem Sayyad, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Parbhani.